रक्तदान महादान और मानवता की सच्ची सेवा है, असा संदेश देत प्रहार जनशक्ती पक्ष व शेतकरी संघटनेकडून वीर शहीद हजरत टिपू सुलतान यांच्या जयंतीनिमित्त दिनांक वीस अकरा दोन हजार पंचवीस रोजी नवीन विडी घरकुल कुंभारी परिसरात भव्य रक्तदान शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी प्रहार जनशक्ती पक्षाचे सोलापूर शहर अध्यक्ष अजितभाऊ कुलकर्णी व कार्याध्यक्ष खालिदभाई मनियार तर रुग्णसेवक आकिबभाई नाईकवाडी यांच्या समर्थनार्थ हा कार्यक्रम पार पडला. एक चांगला संदेश समाजात निर्माण व्हावा व समाजात भाईचारा कायम राहावा या हेतूने नवीन विडी घरकुलचे शाखा अध्यक्ष रेहानभाई उस्ताद तर दुसरीकडे रेहानभाई जमादार यांनी मोठ्या उत्साहात कार्यक्रम पार पाडले. अरबाजभाई कमले, उस्मानभाई निचेबंद, अखिलभाई सय्यद, चांदभाई शेख, अय्यूबभाई शेख, जैद पठाण, अयान बागवान, समीर शेख, फरहान जमादार, बाबा मुल्ला, मुजाहिद बागवान, फरहान उस्ताद, जाकीर मसुलदार, मसूद शेख, मुंताजीर शेख, सोहेल कमले, शाहिद बागवान, मोईन बागवान, शाहिद शेख, सोहेल शेख, बिलाल पीरजादे, जावेदभाई सय्यद, जिलानीभाई सय्यद, रेहान सय्यद प्रमुख मान्यवरांनी कार्यक्रमाची शोभा वाढवली. एका सामाजिक कार्यकर्त्यांनी आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात तब्बल शंभरहून अधिक रक्तदात्यांनी रक्तदान केले. रक्तदान शिबिरात उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. पहा special report, Prime Time India News.
Snow Music Studio. Snow Music Studio. Snow Music Studio.